नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत आणि हा आपला तिसरा व्हिडिओ आहे पोलीस भरती 2026च्या सरावासाठी. या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी महत्त्वाचं रिव्हिजन प्रश्न उत्तर घेत आहोत. यामध्ये टोटल आपण 20 प्रश्न घेतलेले आहेत आणि हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्स आणि चालू घडामोडीवरती आधारित असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, जगामध्ये सर्वात पहिली मध्यवर्ती बँक कोणत्या देशात स्थापन करण्यात आली होती? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे पहा, आणि जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे मला कमेंट करून द्यायचं आहे. प्रश्न परत एक वेळा पहा, जगामध्ये सर्वात पहिली मध्यवर्ती बँक कोणत्या देशात स्थापन करण्यात आली होती? आणि तो जो देश आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 1, तर स्वीडनमध्ये जगातील सर्वात पहिली मध्यवर्ती बँक जी आहे ती स्थापन केलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न दुसरा आहे, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यावर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास तो कोणता अलंकार होतो? या ठिकाणी मराठी व्याकरणातील अलंकार या घटकावरती हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि अलंकार काय असतो डिटेल्समध्ये आपण त्यावर एक व्हिडिओ सुद्धा घेणार आहोत, म्हणजे आपलं त्या ठिकाणी मराठी व्याकरण थोडंसं पक्क होऊन जाईल. या ठिकाणी एक व्याख्या दिलेली आहे, ती व्याख्या काय आहे लक्षात ठेवा. एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी एखाद्या अर्थाचा किंवा त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिलं जातं तर त्याला कोणता अलंकार म्हणतात? तर तो जो अलंकार आहे तो असतो पहा दृष्टांत अलंकार. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये 2 पॉइंट्स आहेत पहा. पहिला पॉइंट आहे दृष्टांत अलंकार म्हणजे काय, तर पहा परत एक वेळा व्याख्या सांगतो. एखादा विषय पटवून सांगण्यासाठी एखादा दाखला किंवा त्याचं उदाहरण देणं म्हणजे दृष्टांत अलंकार होतो. याचं मुख्यतः उदाहरण पहा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, हे जे आहे तर हे दृष्टांत अलंकाराचं उदाहरण आहे. आणि हे जे उदाहरण घेतलेलं आहे आपल्याला यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. चला यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या भौतिकशास्त्रज्ञाने प्रकाश विकिरणाच्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक जिंकलेले आहे? नोबेल पारितोषिक हे जे आहे हे खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने जिंकलेले आहे? पण लक्षात ठेवा, प्रश्न काय विचारला की कशासाठी जिंकलेला आहे, तर भौतिकशास्त्रज्ञ म्हणजे काय, तर एक असा फिजिस्ट आहे की त्यांनी प्रकाशाचं विकिरण या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक जिंकलेलं आहे आणि ते जे जिंकलेलं आहे ते आहे CV Raman यांनी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खरे खोटे, भाजीपाला, गप्पा गोष्टी ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? आपल्याला समास दिलेला आहे, समासाची उदाहरणं दिलेली आहेत. पहा, सर्वात पहिलं काय आहे शब्द? खरे खोटे, भाजीपाला आणि गप्पा गोष्टी ही कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? तर ही जी आहेत ही द्वंद्व समासाची उदाहरणं आहेत. यामध्ये द्वंद्व समास काय आहे हे थोडंसं समजावून घ्या. तर पहा, खरे खोटे, खरे किंवा खोटे म्हणजे काय, तर वैकल्पिक द्वंद्व समास आहे. यामध्ये भाजीपाला शब्द आहे. भाजीपाला, मिरची, कोथिंबीर यासारख्या इतर वस्तू म्हणजे हा समाहार द्वंद्व समास आहे. आणि गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी वगैरे हा समाहार द्वंद्व समास आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ऑगस्ट 2024 मध्ये कोणत्या राज्याने देशातील पहिल्या धान्य ATMचं उद्घाटन केलेलं आहे? धान्याचं ATM जग आपल्या देशातील सर्वात पहिलं. विचारलाय प्रश्न काय, कधी आहे? ऑगस्ट 2024. ऑगस्ट 2024 मध्ये कोणत्या राज्याने देशातील पहिल्या धान्य ATMचं उद्घाटन केलेलं आहे? आणि ते जे राज्य आहे तर ते आहे ऑप्शन क्रमांक 1 तर ओडिसा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय 1. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2024च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. यानंतरचा प्रश्न आहे, प्राण्यांच्या शरीरातील जीवनक्रिया व हालचाली नियंत्रित करणाऱ्या रासायनिक पदार्थांना डॅश असं म्हटलं जातं. या ठिकाणी आपल्याला विज्ञानावरची एक व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या काय आहे? प्राण्यांच्या शरीरातील जीवनक्रिया आणि हालचाली नियंत्रित करणारा जो रासायनिक पदार्थ म्हणजे काय, केमिकल असतं, त्याला काय म्हटलं जातं? तर ते केमिकल आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 मेरुरज्जू हे जे आहे या पदार्थाला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र संस्था ही कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? यावर सुद्धा आपल्याला प्रश्न 2 वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न सरळ सरळ 2 वेळा विचारला आहे आणि पुणे पोलीस भरतीसाठी 6 वेळापेक्षा जास्त हा प्रश्न विचारण्यात आला होता, कारण या प्रश्नाचं उत्तर देखील आहे ऑप्शन क्रमांक 4 तर पुणे आपलं हे उत्तर असणार आहे. यामध्ये आपण छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नवी मुंबई आणि पुणे या सर्व जिल्ह्यांवरती जिल्हा विशेष व्हिडिओ स्पेशल घेतलेला आहे, ते देखील जाऊन प्रश्न पाहून घ्या, म्हणजे आपल्याला त्या जिल्ह्यावरचे आधारित काही महत्त्वाचे प्रश्न सुद्धा कळून जातील. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अखिल भारतीय हरिजन सेवक संघ या संघटनेचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय आहे? एक संघटना दिली आहे आणि त्या संघटनेचे संस्थापक आपल्याला विचारलेले आहेत. इतिहासामध्ये खूप अशा संस्था झाल्या की त्यांचे जे काही संस्थापक आहेत त्यांच्यावरती प्रश्न आतापर्यंत आपल्याला विचारण्यात आले होते. या ठिकाणी हा देखील तसाच प्रश्न आहे. अखिल भारतीय हरिजन सेवक संघ या संघटनेची स्थापना जी आहे ही महात्मा गांधी यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारताने हैतीमधून आपल्या नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी कोणते ऑपरेशन राबवले होते? पहा, हैती या देशामधून भारताने सुरक्षित आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी एक ऑपरेशन राबवलं होतं आणि ते ऑपरेशन इंद्रावती या नावानं ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न 10वा आहे, उन्नती या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, उन्नती या शब्दाचा समानार्थी शब्द. अशाच पद्धतीचे आपण 500 पेक्षा जास्त समानार्थी शब्द घेतलेले आहेत, त्याच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. पहा, उन्नती या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? उन्नती म्हणजे काय, तर एखादी गोष्ट वरचढ ठरणे. वरचढ म्हणजे काय, तर त्या गोष्टीची प्रगती होत असते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. उन्नती या शब्दासाठी अवनती हा विरुद्धार्थी शब्द असणार आहे आणि उन्नतीसाठी पहा विकास, प्रगती, उत्कर्ष, विकास हे जे आहेत हे समानार्थी शब्द असणार आहेत. पर्याय 3 आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक विद्यापीठ क्रमवारी एशिया 2025 मध्ये कोणती संस्था भारतीय संस्थांमध्ये अव्वल स्थानी आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे करंट अफेअर्स 2025 वरती. प्रश्न परत एक वेळा पहा, जागतिक विद्यापीठ क्रमवारी एशिया 2025 यामध्ये कोणती संस्था भारतीय अशी संस्था आहे की ती अव्वल स्थानावरती आहे आणि ती आहे IIT Delhi. Option क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, नोट करून घेऊ शकता किंवा या व्हिडिओची PDF आपण जशाच तशी आपल्या टेलिग्रामवरती दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ती डाउनलोड करू शकता. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आलेला आहे? काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ घेतला होता, तर त्यामध्ये हा प्रश्न आपण घेतला होता मुद्दा मित्रांनो, आणि त्या ठिकाणी आपल्याकडून चुकीचं उत्तर झालं होतं 1858. ते आपण पिन कमेंटमध्ये दुरुस्त देखील केलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे पहा, तर 1958 साली हे जे आहे हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम हा जो आहे हा 1958 या वर्षी अंमलात आणण्यात आला आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस कॉन्स्टेबल पदावरील व्यक्तीची पदोन्नती म्हणजे काय, तर प्रमोशन. लक्षात ठेवा, प्रमोशन झाल्यावर कोणतं पद मिळतं? पोलीस कॉन्स्टेबल यांचं जी पदाची पदोन्नती झाली म्हणजे प्रमोशन झालं तर त्यावेळेस त्यांना हेड कॉन्स्टेबल हे पद मिळत असतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, South East Asia Treaty Organisation, त्याला सिटो म्हणतो, या जागतिक संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? मित्रांनो, यावर सुद्धा प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारण्यात आला होता. एक वेळा आपल्याला म्हाडा भरतीसाठी हा प्रश्न विचारला होता आणि दुसऱ्या वेळा हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीसाठी विचारला होता. सिटोचा फुल फॉर्म पहा, South East Asia Treaty Organisation ही जी जागतिक संघटना आहे याची स्थापना आपल्याला विचारलेली आहे आणि याची स्थापना झालेली आहे 1954 या वर्षी. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? पहा, पाण्यातील असा कोणता वायू असतो की त्या पाण्यातील ऑक्सिजन जो आहे तो क्षय म्हणजे कमी करण्यास सर्वात जास्त कारणीभूत आहे, तो वायू कोणता आहे? आणि तो आहे ऑप्शन क्रमांक 3, तर नायट्रोजन वायू आहे. पर्याय 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, खालीलपैकी साधा भूतकाळ असलेले वाक्य आपल्याला सांगायचे आहे. पहा, साधा भूतकाळ, साधा भूतकाळ म्हणजे काय याची व्याख्या आपण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. या ठिकाणी सरळ सरळ उत्तर पहा, मी पुस्तक वाचले हे जे आहे हे या ऑप्शनमधील साधा भूतकाळ असलेलं वाक्य आहे. यामध्ये पाऊस सुरू होता हे काय आहे? अपूर्ण वर्तमान काळ आहे. मी पुस्तक वाचले हा साधा भूतकाळ आहे. पाऊस सुरू होऊ शकतो हा पूर्ण साधा भविष्यकाळ आहे. आणि आई मंदिरात जाऊन येईल हे पूर्ण भविष्यकाळाचं उदाहरण आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये महानगर नियोजन समितीची स्थापना व कार्य निश्चित करण्यासाठी डॅश या वर्षी कायदा संमत करण्यात आला. प्रश्न थोडासा समजावून घ्या, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आपल्याला हा प्रश्न MPSCच्या प्री एक्झाममध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. महाराष्ट्रामध्ये नगर नियोजन समितीची स्थापना व कार्य निश्चित करण्यासाठी कोणत्या वर्षी कायदा संमत करण्यात आला होता आणि तो जो कायदा आहे तो 1999 या वर्षी संमत करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने शेतकरी समाजापर्यंत डिजिटल सेवा पोहोचवण्यासाठी आश्रय ही शेतकरी सेवा केंद्रे सुरू केलेली आहेत? पहा, आश्रय नावाची शेतकरी सेवा केंद्र आहेत ही सुरू केलेली आहेत कोणत्या राज्य सरकारने? याचा हेतू काय आहे? तर शेतकरी समाजापर्यंत डिजिटल सर्व्हिसेस पोहोचण्यासाठी ही योजना जी आहे ही सुरू केलेली आहे. आणि ही कोणत्या शासनाने केली आहे किंवा सरकारने केलेली आहे? तर ही केलेली आहे केरळ सरकारने. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून काही कालावधीसाठी कामकाज पाहिले होते? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. भारतीय रिझर्व्ह बँक जी RBI आहे याची स्थापना कधीची आहे? 1935 या वर्षी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रश्न विचारलाय की RBIने कोणत्या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणजे सेंट्रल बँक म्हणून काही काळासाठी कामकाज पाहिलं होतं आणि ते जे दोन देश आहेत ते आहेत पाकिस्तान आणि ब्रह्मदेश. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, प्रश्न हे नोट करत चला, खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे प्रश्न आपल्याला रिपीट रिपीट झालेले आहेत म्हणून आपण हे घेत आहोत. प्रश्न क्रमांक 20 आहे, सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या विधानाचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. प्रयोगावरती सुद्धा आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेणार आहोत, तो सुद्धा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या विधानाचा प्रयोग ओळखायचा आहे आणि हा जो प्रयोग आहे तर हा भावे प्रयोग असणार आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये काही पॉइंट्स आहेत ते समजावून घ्या. दिलेले वाक्य जे आहे या वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलत नसून ते तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनी असून ते फ्रीडम आहे म्हणजे स्वतंत्र आहे, म्हणून हे जे वाक्य आहे हे भावे प्रयोगाचं वाक्य आहे. त्यामध्ये कर्ता व कर्म या दोघांना प्रत्यय आहे तो असतो भावे प्रयोग. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला पोलीस भरतीमध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले होते. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी तुम्हाला फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri या नावानं, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.